फुटबॉलमध्ये मैदान मारणाऱ्या मुलींना ओळख देण्याचं काम केलंय सबा खान यांनी. मुस्लिम महिलांना नेहमीच पीडित आणि बुरख्यात दाखवलं जातं. सबा खान यांना हे चित्रही बदलायचं होतं आणि याची सुरुवात झाली दोन हजार बारा मध्ये. मुस्लिम आणि गैरमुस्लिम मुलींना फुटबॉलचं प्रशिक्षण द्यायला त्यांनी सुरुवात केली. दोन हजार बावीस मध्ये मुंब्र्यात तीन मुस्लिम महिला डी लायसन्स असलेल्या फुटबॉल प्रशिक्षक बनल्या, हे मोठं यश होतं. तर दोन हजार एकवीस मध्ये परचमला क्रीडा क्षेत्रातील योगदानाबद्दल गो the distance हा पुरस्कार देण्यात आला होता. सबा खान यांनी The Queen, The Courtesan, The Doctor, The Writer, Fifty Inspiring Stories of Muslim हे पुस्तकही लिहिलंय. सबा खान यांनी नुकतीच सावित्री फातिमा फाउंडेशनची स्थापना केली आहे. या माध्यमातून विविध उपक्रमांद्वारे महिलांना सक्षम करण्यावर त्या भर देत आहेत. धर्म, वंश, जात या पलीकडे जाऊन मैत्रीचे बंध निर्माण केले तर शांततापूर्ण जग निर्माण होऊ शकतं, हा त्यांचा विचारच त्यांचं वेगळेपण दाखवून देतो. त्यांच्या याच कार्याचा news eighteen lokmat Mukta Sanman देऊन गौरव करत आहे.